कंधार येथील महात्मा फुले शाळेच्या कुमारी सायली आडे, कुमारी सृष्टी पंदिलवाड, श्रीकांत जायभायेचे घवघवीत यश. ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी, माजी आमदार व खासदार भाई डॉक्टर केशवरावजी धोंडगे यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती शंभूराजे इंग्लिश स्कूलतर्फे कंधार येथे आयोजित खुल्या रंगभरण स्पर्धा परीक्षेमध्ये महात्मा फुले प्राथमिक शाळेतील कुमारी सायली वसंत आडे या विद्यार्थिनीने पहिले बक्षीस मिळवले असून सुमारे तीन हजार एकशे अकरा रुपये नगदी व ट्रॉफी असे बक्षीस प्राप्त केले आहे. तसेच कुमारी सृष्टी सयाजी पंदिलवाड या विद्यार्थिनीने व श्रीकांत राम जायभाये याने परभणी येथे आयोजित इन्स्पायर अबॅकस अकॅडमीतर्फे आयोजित परीक्षेत जिल्हास्तरीय बक्षीस मिळवले. त्याबद्दल त्यांचा आज कंधार येथे महात्मा फुले प्राथमिक शाळेत अठ्ठावीस जुलै रोजी सत्कार करण्यात आला. या यशाबद्दल संत गाडगेबाबा शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डी एन केंद्रे साहेब, सचिव चेतनभाऊ केंद्रे साहेब, कंधार नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्षा तथा संत गाडगेबाबा शिक्षण संस्थेच्या संचालिका सौ अनुराधा केंद्रे मॅडम यांनी कौतुक करून पुढील कार्याला शुभेच्छा दिल्या. यावेळी महात्मा फुले प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक दिगंबर वाघमारे, शिक्षिका कागणे U M, शिक्षक आनंद आगलावे, राजू केंद्रे, माणिक बोरकर आदींची यावेळी उपस्थिती होती.